नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिकागोमधील BAPS Shri Swaminarayan मंदिर. हे मंदिर BAPS Swaminarayan संस्था यांनी बांधले आहे आणि या संस्थेचे प्रमुख महंत स्वामी महाराज आहेत. हे इलिनॉइस राज्यातील सर्वात मोठे हिंदू धार्मिक मंदिर मानले जाते. हा संपूर्ण मंदिर परिसर सुमारे सत्तावीस एकरांमध्ये पसरलेला आहे. BAPS या संस्थेने जगभरात भव्य शिल्पकलेने नटलेली मंदिरे उभारली आहेत. ही मंदिरे म्हणजे भक्तीचे केंद्र, संस्कृतीचे जतन आणि शांतता आणि ध्यानाची जागा आहे. इथे आपण कार पार्क करूया. पुढे पाहूयात ही मंदिरे अमेरिकेतील कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये आहेत. ही मंदिरे New Jersey, Georgia, Illinois, Texas आणि कॅलिफोर्नियामध्ये आहेत. पुढे पाहूयात जगात दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या हिंदू मंदिरांपैकी एक मोठे मंदिर. हे न्यू जर्सीमधील एक हिंदू मंदिर असून त्याला BAPS Swaminarayan Akshardham म्हणतात. हे मंदिर आधुनिक आणि भव्य आहे, पण इतिहास आणि जागतिक पातळीवर अंकोर what नंतर येते. चला मंदिरात प्रवेश करूयात. हे आहे शिकागोमधील BAPS Swaminarayan मंदिर. इथे पिण्यासाठी पाणी आहे, तसेच उजव्या साईडला कॅफेटेरिया आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते. प्रथम आपण मंदिर पाहूयात. इथून आपण जिना चढत जाणार आहोत आणि ही मंदिराची हवेली आहे. किती सुंदर नक्षीकाम केलेले आहे ते पहा. इथे तुम्ही मस्तपैकी फोटोज घेऊ शकता, पण तुम्हाला कॅमेरा इथेच बंद करावा लागतो. मंदिरातले शूटिंग आपण घेऊ शकत नाही, पण मंदिरामध्ये काय काय आहे ते मी सांगू शकते. मंदिरामध्ये स्वामीनारायणांची मूर्ती आहे, राधाकृष्ण यांची मूर्ती आहे, तसेच शिव पार्वती आणि गणेशा यांची सुद्धा मूर्ती आहे. तसेच साधू आणि स्वामी यांची सुद्धा मूर्ती आहे. तसेच मंदिरात नरसिंह, लक्ष्मी, अग्निदेव, वायुदेव, सूर्यदेव, तुकाराम महाराज, यमदेव यांसारख्या मूर्ती दिसल्या. तसेच या मंदिरामध्ये खूप छान माहिती सांगितली जाते मंदिराविषयी. गुरु म्हणजे काय, साधू म्हणजे काय, प्रदक्षिणा कशाला म्हणतात, गुरु आणि साधूमधील फरक ओळखायला लावतात. त्यामुळे मुलांनाही खूप छान वाटते. आरतीची वेळ होती, सर्व भक्तांनी आरती केली आणि वातावरण भक्तिमय झाले. या मंदिरात आरती मराठीमध्ये होते, पण पुजारी सर्वांसोबत इंग्लिशमध्ये बोलतात. हा अनुभव खूपच भन्नाट आहे. तसेच या मंदिरात आलेले सर्व भक्त इंग्लिशमध्येच बोलतात, त्यामुळे थोडी फीलिंग वेगळी येते.
दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. आता तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. मंदिराचा कळस पहा. तसेच मंदिरावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. इथे एक कृष्णाची मूर्ती आहे, ही पहा. हे मंदिर दगड आणि संगमरवरात कोरलेले आहे. हे भव्य मंदिर भक्तांना शांतता, भक्ती आणि आध्यात्मिक अनुभव देते. हे मंदिर इटालियन मार्बल आणि तुर्की चुनखडीच्या दगडाने हाताने कोरून बांधलेले आहे. तसेच हे मंदिर शिल्पशास्त्रानुसार बांधले गेले आहे. मनशांती आणि दिव्यता अनुभवण्यासाठी हे एक आवर्जून भेट देण्यासारखे ठिकाण आहे. भारत, अमेरिका, इंग्लंड, कॅनडा यासारख्या देशांत बॅप्सची मंदिरे लोकांना भारतीय संस्कृतीशी जोडतात. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि इथे मला काही Mor आणि लांडोरी दिसत आहेत. हा Mor पहा, किती सुंदर Mor आहे. पुढे पाहूयात स्वामीनारायणांच्या मंदिरात Mor का असतात. स्वामीनारायण संप्रदायात अहिंसा, करुणा आणि निसर्गप्रेम यांना खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये मोराला पवित्र पक्षी मानले जाते. तसेच तो सौंदर्य, शांती आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. स्वामीनारायण संप्रदायात प्रत्येक सजीवाला भगवंताची निर्मिती मानली जाते. पुढे आपण Mor आणि लांडोरी एकसाथ पाहणार आहोत. हे पहा, इथे Mor पण आहे आणि लांडोरी सुद्धा आहे. या पक्ष्यांना पाहिल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण नेहमी पाहतो की नरापेक्षा मादी जास्त सुंदर असते, पण Mor आणि लांडोरीमध्ये मात्र नरच जास्त सुंदर असतो. आहे की नाही गंमत? या पक्ष्यांचे फोटोज घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरील परिसर, मूर्ती आणि शिल्पकला पाहिल्या. आता एंट्री केल्यानंतर हे मंदिर कसे दिसते ते पाहूया. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. हिवाळा चालू आहे, तसेच बर्फही पडत आहे, त्यामुळे इथले फाउंटन सध्या बंद केले आहेत. उन्हाळ्यात जेव्हा हे फाउंटन्स चालू असतात तेव्हा संध्याकाळी या मंदिराचे अप्रतिम दृश्य दिसते.
या मंदिरामध्ये एक स्वच्छ, शांत आणि भक्तांसाठी सोयीस्कर अशी कॅफेटेरिया आहे. इथे तुम्हाला इडली, डोसा, उपमा, पराठे, भाजी, भात डाळ, समोसा, ढोकळा, चहा, कॉफी, ताक, गोड पदार्थ, लाडू, खीर, गुलाबजाम, मैसूर पाक तसेच शुद्ध शाकाहारी जेवणसुद्धा मिळेल. इथले अन्न स्वच्छ व प्रसाद भावनेने तयार केले जाते. तसेच कांदा लसूण नसलेले पदार्थसुद्धा मिळतात. तसेच इथे अजून काय काय मिळते ते पाहूयात. हा आहे कॅफेटेरिया. इथे पहा तुम्हाला काय काय दिसत आहे. इथे चकली सुद्धा मिळते आणि ती खूप छान आहे. हे सुंदर चौरंग विकण्यासाठी आहेत. इथे मंदिर सुद्धा आहे, आपण विकत घेऊ शकतो. तसेच इथे छोट्या छोट्या मूर्ती सुद्धा तुम्हाला दिसतील. हे पहा, इथे गणेशाची मूर्ती, राधाकृष्णाची, तसेच शंकराची, सरस्वतीची आणि गणेशाची मूर्ती सुद्धा आहे. भेटवस्तू म्हणून आपण घेऊ शकतो. तसेच या कॅफेटेरियामध्ये सूरदास, अशोका, गीता, सुदामा, हनुमान यासारखे पुस्तके सुद्धा मिळतील. हे मंदिर पहा, हे मंदिर सुद्धा विकण्यासाठी आहे. वुडनचे मंदिर आहे. या मंदिराची प्राइस चौदाशे अडोतीस डॉलर आहे. तसेच या मंदिराची प्राइस दोन हजार पाचशे डॉलर्स एवढी आहे. हा आहे मंदिराच्या पाठीमागचा पार्किंग एरिया. रोड किती स्वच्छ आहेत पहा. आणि इथे मंदिराच्या पाठीमागे एक छोटासा तलाव आहे आणि तो पूर्णपणे गोठलेला आहे. खूप थंडी असल्यामुळे मंदिराच्या समोरचे सुद्धा पाणी गोठलेले आहे. हे पहा.
तर मित्रांनो, असा सुंदर अनुभव आम्हाला मिळाला. सुंदर मूर्ती, भक्ती, शांती आणि संस्कृतीची अनुभूती. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.